काय मग?
काय?
हा, कसं वाटाले रानात येऊन?
भारी वाटाले.
माझ्या बरोबर रानात येऊन कसं वाटाले?
भारी.
हा
हो का, माझ्याकडे बघायला कॅमेरा.
होय, तुझ्याकडे ट्रॅक करायला मी तेच म्हणाले असं का तू
मी केले ट्रॅकर. काय तुझ्याकडे बघू नकोस.
<laughs> ए पडशील माग, नाही ते नाटक करू नको, मी दाखवतो. ए ट्रॅकिंग ऑफ कर, ट्रॅकिंग ऑफ कर रे. थांबा, मी येतो अर्ध्या वाटत, अर्ध्या वाटत येतो रे.
काय? इथनं तिथं जाऊ शकते.
तर या स्टेज पर्यंत आलो निवांत. आता इथनं जायचंय खाली, ते काय सोपं आहे. जाणार ना रे?
की.
पहिला कोण जाणार? जा हळूहळू आता.
वादळ आले माझ्या वेळेस वादळ.
अरे काय होत नाही, बस खाली टेक आणि मग जा.
काय टाकलं ना आता सांगतो. शेतात मोर बघायचा होता मला.
गेली भीती उंचीची गेली.
गेली गेले.
मोर संध्याकाळी असतात रे, मोर आत्ता नसतात. काय करायलायस? हा
जेवण करा, तुमच्याकडे भूक लागली ना.
मग काय चिक्कल खावा मी. तर गाईज झालाय आजचा दिवस आपला.
हाय शे
कसा आहे विषय?
हाय कधी सांगा ना.
हाय का चांगला?
हाय हाय
हाय हार्ड. बरं झालं पोरांना घेऊन आलो संडेला, घरात बसून बसून बोर झाले असतील. तर इथलं तर काम झालंय आपलं, आता जरा वर्कशॉपवर जाईन, डबे वगैरे खाणार, मग जरा निवांत. मग तिथं काय काम आहे का वगैरे बघू. कुठं गावला तुम्हाला?
तिथं रॅक मध्ये ठेवलेला.
अरे
शी, एवढं ह्याच्यापेक्षा उंच मी करतोय. आणि तुम्हाला दाखवतो मी.
ढेकळ. <laughs>
आता दाखवलं तिकडं उभारतो रे.
देखा देखा.
अरे लांब जायला रे बॉल.
कारण हे बघ ते बी आलं
आधी खेळायचो क्रिकेट, आता
घेतल्यालाच की मोठं मोठं बोलून त्याकडे. ई सल्लग चौथ्यांदा हाल.
बॅट बघ.
साप बी बघ रे बाबा.
वरनं टाक बघू.
कमेंट करायचं बस.
तर <laughs> हा टाक टाक.
आता लय वाटत नाही.
धरलास की रे.
बस कमेंट करायचं.
आणि जमते जमते. का रे एकटंच का बसलेस? हा बॉलिवूड काय आलतास मग?
हा
काय करायलतास खरं इथं?
काय नाही
मग उन्हात का बसलायस असं?
काय
असंच नाराज आहे कुठली पोरगी तुझ्या?
आता
मग सगळ्यांच्या डब्यात डोसा आहे.
मटण बाबा सगळ्यांच्या डब्यात डोसा आहे आणि ह्याच्यात मी सगळीकडे काजू कुर्मा आहे.
फक्त काय
काजू कुर्मा बघा सगळीजण जेवाल्यात.
भूक लागली. वर चढल्यावर तुम्हाला भीती वाटली नाही टाकीवर?
भारी आहे काजू कुर्मा मटन. काजू कुर्मा मटन ये
मटणासारखा लागतोय.
मग
मटन मसाला वापरला असेल मम्मीनं.
जरा आपण लावायला खरं तो मातीची नसा पाहिजे मग. चालतंय, जंगल असून दे, फक्त त्या जंगलातली प्राणी नको कुठली. वर्षभर म्हणजे आयुष्यभर जंगलात राहायची पण विष मला. आणि एकदम परत मस्तपैकी एक्सप्लोर करायचं, लॅम्बोर्गिनीत बसायचं, करायच्या.
कुठं? अरे दिवाळीला फटाके ना बॉम्बस्फोट करायचा आपण पाकिस्तानमध्ये.
हा पाकिस्तान.
काकाला व्हिडिओ पाठवणार. सोड पाय गप्प. काकाला व्हिडिओ पाठवणार नाही.
वाघ नक्क फाडणार आहे. या गुदगुदी करून. ऍक्टिंग मस्त करतो, ऍक्टिंग मस्त करतो.